नमस्कार, मी नामदेव पांडुरंग खामकर, Fitness Guru Namdev Khamkar या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण चेस्टचे वर्कआउट सहा वर्कआउट घेणार आहोत आणि सहा टिप्स असणार आहेत. या टिप्स ज्या मी तुम्हाला सांगतोय सहा, त्या तुम्ही योग्य पद्धतीने करून आहे ना तुम्ही बेंच प्रेस इम्प्रूव्ह करू शकता. यापूर्वीच्या ज्या दोन सिरीज होत्या, व्यायामाचा पहिला दिवस आणि गॅप नंतरचा व्यायाम कसा चालू करायचा, या दोघांनंतर आता म्हणजे त्यांचे वर्कआउट दोन दोन आठवड्याचे झाले. आता प्रॉपर आपण सिंगल मसल घेणार आहोत आजपासून. त्यामध्ये आज चेस्ट आहे. चेस्टमध्ये सहा वर्कआउट आपण ह्या एका भागात घेणार आहोत आणि उरलेले सहा दुसऱ्या भागात घेणार आहोत. आणि ह्या सहा वर्कआउट सोबत मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सहा टिप्स असतील ज्या तुम्हाला मी आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. त्या सहा टिप्समध्ये एक म्हणजे झोपण्याची पद्धत, योग्य पद्धत बेंच मारताना, दुसरा तुमचा श्वास घेण्याची एक टेक्निक, तिसरा पाय कसा ठेवायचा ती एक टेक्निक, चौथा तुमचा एल्बो कसा असावा ती एक टेक्निक आहे, आणि रिपिटेशन्स किती असावे आणि बेंच इन्क्लाइन बेंच मारताना किती डिग्री असावा ही एक टेक्निक, ह्या आपल्याला कव्हर करायच्या आहेत. आणि ह्यानंतरचे काही आपले व्हिडिओज देतील, म्हणजे पूर्ण ही सिरीज झाल्यानंतर किंवा मध्ये सुद्धा शक्य होईल तसं मी तुम्हाला चार्ट माझ्या चॅनलवर टाकेन की सोमवारी कोणता व्यायाम असावा, मंगळवारी, बुधवारी. हा, पण आता त्यामध्ये काय आहे, जर तुमच्या जिममध्ये समजा सगळेच जण सोमवारी बेंच मारणार असाल आणि तुम्ही त्यात भर घालणार असाल तर त्याला काय लॉजिक नाही आहे, त्यामुळे तो वेगळा सुद्धा घेऊ शकता. फक्त मी तुम्हाला एक चार्ट पाठवून देईन आणि त्या चार्टमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेन की चेस्टचे कोणते किती वर्कआउट करायचे आहेत, बॅकचे कोणते आणि किती वर्कआउट करायचे आहेत. त्यातले तुम्ही सहा निवडा आणि सहा वर्कआउट तुमच्या जिमच्या गर्दीप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करा. म्हणजे समजा सोमवारी सगळेच जण बेंच मारत असाल, तुम्ही मारायला पाहिजे असं काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही बॅक घ्या, बॅकचे सहा वर्कआउट घेऊ आपण त्या दिवशी. तर अशा पद्धतीने आपले पुढचे वर्कआउट चालू होतील. आज आपण चेस्ट करणार आहोत. चेस्टमध्ये सहा व्हेरिएशन, ठीक आहे. पहिला आपण मारणार आहोत बार्बेल बेंच प्रेस फ्लॅट बेंचवर. आपण आता बेंच प्रेस करतोय. रिपिटेशन्स किती ठेवायचे ना, तर माझा तुम्हाला सल्ला राहील पंधरा बारा दहा आठ, म्हणजे फ्लॅट बेंचचे चार सेट तुम्ही घेऊ शकता. आणि त्या चार सेटमध्ये पहिला सेट पंधरा गेला पाहिजे, नंतर बारा, नंतर दहा, नंतर आठ, या पद्धतीचं वजन तुम्हाला बेंचला लावायचं आहे. ओके, बेंच प्रेसला ना ग्रीप शोल्डरच्या थोडी बाहेर पाहिजे. तुमचा चेस्ट इथे संपला ह्या जागेला, इथून थोडीशी बाहेर पाहिजे ह्या लेवलला, ह्या पद्धतीने. ओके, बार खाली आल्यानंतर छातीच्या मधोमध आला पाहिजे, लोअर चेस्टला नाही, अप्परला नाही, मधोमध आला पाहिजे ह्या भागात. मी तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी म्हणून स्मिथ बेंच बेंचवर मारतोय, अदरवाईज मी साध्या बेंचवर जो फ्री वेटवाला असतो त्याच्यावर दाखवलं असतं तर तुम्हाला एवढं एक्सप्लेन नाही करता आलं असतं. त्यामुळे मी स्मिथवर मारतोय जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे समजावून सांगता येईल. हा छातीच्या मधोमध आला पाहिजे बार, शोल्डर आणि एल्बो साधारण असे लाईनमध्ये पाहिजे, असे आतल्या बाजूला नको आहेत. मारतेवेळी भरपूर जणांना असे घेऊन मारतात, ही पद्धत चुकीची आहे, अशी पाहिजे. शोल्डर आणि एल्बो साधारण लाईनमध्ये पाहिजे, थोडे आत चालतील, जास्त प्रमाणात आत नाही आले पाहिजेत ते. ओके, बॅक आर्च, माझे ग्लूट्स आणि अप्पर बॅक दोन्ही वरती आपली बॉडी टेकलेली पाहिजे. म्हणजे खालच्या बाजूला थोडासा गॅप पाहिजे, जास्त नको. असं पूर्ण असं करून नाही मारायचं, थोडासा, जास्त नाही, हलका उचललेला पाहिजे. ओके, थोडी आर्च करायची आणि मारायची. पाय जमिनीला टेकलेले पाहिजेत. काही मुलांना ना बेंच मारताना असे पाय असे जवळ घेऊन मारतात, असे एकदम असे जवळ नाही घ्यायचे. आणि काही जणांना सवय असते असे पाय पसरून असे मारतात, नाही घ्यायचे. पाय असे साधारण कम्फर्टेबल ग्रीप, एकदम लांब नाही, एकदम जवळ नाही, मध्ये ग्रीप पाहिजे कम्फर्टेबल. आणि जमिनीला पाय टेकलेले पाहिजेत, हवेत नाही ठेवायचे, बेंचवर नाही ठेवायचे, असे हवेत नाही ठेवायचे, असे जमिनीला टेकलेले पाहिजेत प्रॉपर. हात तुमचे बऱ्याच जणांना अशी सवय असते, हात आहे ना असे ह्या पद्धतीने असले पाहिजे, एकदम पण असे बेंड नसावे. आपल्याला मनगट फिरवायचं नाही, मनगट असं सरळ असं असं थोडं चालेल, जास्त प्रमाणात म्हणजे भरपूर पोरांचं असं तुम्ही बघाल तर असं फिरलेलं असतं, तशा पद्धतीने नाही झालं पाहिजे, सरळ असलं पाहिजे. आणि नाही सरळ जमलं, थोडासा बेंड असेल चालेल, जास्त प्रमाणात ते नको आहे. आता श्वासची मी पद्धत तुम्हाला बोललो, म्हणजे आपल्याला सहा टेक्निक्स कव्हर करायचे आहेत. त्यातली मुख्य टेक्निक आहे जी श्वास मा घेताना तुम्ही कसा मारायचा आहे, म्हणजे श्वास बेंच घेताना कसा ठेवायचा ना, ती पद्धत मी तुम्हाला आता शिकवतोय. इझी मुवमेंट आहे, त्यावेळेला नाकाने आतमध्ये श्वास घ्यायचा, हवा घ्यायची, आणि जेव्हा हार्ड मुवमेंट आहे तेव्हा हळूहळू तोंडाने तो सोडायचा आहे. म्हणजे आता समजा आम्ही बेंच लिफ्ट केला, किंवा दुसरी पद्धत आहे की तुम्ही श्वास घेऊन ठेवा आणि मग हळूहळू ढकला, जी तुम्हाला योग्य वाटेल तुम्ही वापरू शकता. पण शक्यतो खाली घेताना श्वास वरती ढकलते वेळी तोंडाने हळूहळू सोडायचा आहे, अशा पद्धतीने करायचं आहे. हम्म खाली घेते वेळी बेंच छातीच्या मधोमध, एल्बो शोल्डर साधारण लाईनमध्ये, आणि वरती ढकलते वेळी एक रिदम पाहिजे. म्हणजे खाली घेताना जो स्पीड आहे त्या स्पीडने तुम्हाला वरती ढकलायचं आहे. एकदम स्पीडमध्ये खाली घ्यायचं नाही, एकदम स्पीडमध्ये वरती ढकलायचं नाही, एक रिदम पाहिजे ह्या पद्धतीने. ठीक आहे, बार्बेल बेंच प्रेस झाला. आता आपण बार्बेल इन्क्लाइन बेंच प्रेस करणार आहोत. ज्यावेळेस आपण ह्याला वरती करतो ना तेव्हा त्याला इन्क्लाइन बोलतो आपण. आता इन्क्लाइन मध्ये मला माहित नाही तुमच्या जिममध्ये कशा पद्धतीची बेंच आहेत, पण जर पूर्ण ऍडजस्टमेंटवाले पण काही बेंच असतात, तर ते तुम्ही ना मारती वेळी आवर्जून चेक करा की त्याची डिग्री किती आहे. म्हणजे तीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत ना तुम्हाला प्रॉपर चेस्टवर प्रेशर येईल इन्क्लाइनला.
आणि पस्तीस डिग्रीच्या साधारण वर गेला ना तर मग शोल्डरवर जास्त प्रेशर जातो. माझा सल्ला राहील तुम्हाला तीस ते बत्तीस एवढं परफेक्ट आहे. तर तुम्ही एकदा ना ते बरेचसे ॲप पण येतात मोबाईलमध्ये, ते एखादा ॲप डाउनलोड करा एका दुसऱ्या दिवशी आणि तो एकदा अँगल लावून चेक करा. असं मोबाईल ठेवून तुम्हाला तो चेक करता येतं की किती डिग्री बेंच आला तुमचा, आणि तिथे मार्किंग करून ठेवा किंवा तुम्ही लक्षात ठेवा ते की तो तीस ते बत्तीस आहे म्हणून. ठीक आहे, आणि त्या पद्धतीने तुम्हाला इन्क्लाइन बेंच मारता येईल. बेंच ऍडजस्ट केला मी, आता बॅक आर्च करून घेतली मी. ओके, बॅक आर्च केल्यानंतर मी जी मगाशी सांगितली तशीच ग्रीप आता सुद्धा येईल. उचलला बार, एल्बो शोल्डर एक लाईन मध्ये अशा पद्धतीने, आणि हा बार आता छातीच्या वरच्या बाजूला अपर चेस्टला इथे येईल. ओके, अशाच पद्धतीने तो पुन्हा वरती ढकलला जाईल. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खाली येताना श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, वरती ढकलताना तोंडाने हळूहळू सोडायचा आहे, अशा पद्धतीने. जेव्हा तुम्ही मारणार तेव्हा एक रिदम पाहिजे, म्हणजे खाली येतानाचा स्पीड आणि जातानाचा स्पीड हा स्लो असावा आणि सेम असावा, त्यामुळे तुम्हाला येणारा रिझल्ट असेल ना खूप चांगला असेल. आपण बार्बेलचे दोन व्हेरिएशन घेतले, आता आपण डंबल्सनी चार व्हेरिएशन घेणार आहोत. फ्लॅट बेंच, डंबल प्रेस आणि फ्लॅट बेंचवरच डंबल फ्लाय, असे आता मी तुम्हाला दोन दाखवतो. आणि त्याच्यानंतर इन्क्लाइनवर डंबल प्रेस आणि इन्क्लाइन बेंचवरच डंबल फ्लाय, असे आपल्याला टोटल चार व्हेरिएशन घ्यायचे आहेत. पूर्ण वर्कआउट झाल्यानंतर म्हणजे सहा आणि सहा बारा, त्यातले निवडते वेळी तुम्हाला सहा निवडायचे आहेत मॅक्सिमम किंवा सात निवडायचे आहेत, त्याच्यावरती तुम्ही निवडू नका. ह्या टोटल बारा व्हेरिएशन जे तुम्हाला दाखवेन मी आता चेस्ट ह्या भागात आणि पुढच्या भागात असे मिळून त्यातले सहा किंवा सात एवढेच वर्कआउट निवडायचे आहेत, त्या पलीकडे नका निवडू. आणि पुन्हा चेंज म्हणून तुम्ही तीन एक महिन्यांनी जे निवडलेले सात आहेत त्यातले काही ड्रॉप करा, काही ऍड करा, अशा पद्धतीने तुम्हाला तो वर्कआउट सिलेक्ट करायचा आहे. आता आपण फ्लॅट बेंचवर डंबल प्रेस मारणार आहे. डंबल प्रेस मारते वेळी डंबल्स असे मांडीवर घ्यायचे, सुरुवात करते वेळी खालून उचलायचे नाही जमिनीवरून, असे डंबल्स मांडीवर घ्यायचे आणि मग झोपायचे. डंबल प्रेसला तुमचे हाताची पोझिशन ही अशी असली पाहिजे. ओके, बाजू बाजूला हात असतील, हं? थोडेसे हलके एल्बो बेंड. आणि मी तुम्हाला बेंचच्या वेळेला जसं सांगत होतो ना, आपले ग्लूट्स आणि अपर बॅक दोन्ही टेकलेले पाहिजे, थोडासा आर्च पाहिजे लोअर बॅकला, म्हणजे छाती पुढे केली की अशा पद्धतीने तो येईल. हं? एल्बो बेंड, हात असे, इथून डंबल्स आपण खाली घेणार ह्या लेवलला, हा झाला, इथून पुन्हा वरती घेऊन गेलो मी डंबल्स. आता याच्यात मिस्टेक काय करतात लोक, हा असा डंबल्स पूर्ण असा खाली घेऊन जातात, नाही न्यायचा तो, इथे त्यांचा थांबला पाहिजे, कंट्रोल पाहिजे डंबल्सला. इथे इथून तो वरती येईल पुन्हा. ओके, ब्रिदिंग टेक्निक सेम, खाली येताना श्वास घ्यायचा असा, वरती जाताना तोंडाने सोडायचा आहे.
ओके, आणखी एक लोक चुकी काय करतात, डंबल्स असे एकतर असे पुढे घेतात किंवा असे चेहऱ्यावर घेतात, ते छातीच्या वरती असले पाहिजेत, असे वरच्या भागात. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता डंबल फ्लाय सेम, झोपण्याची पद्धत सेम आहे, फक्त डंबल्स असे येणार जे तुमची बोट आहेत ना समोर समोर येतील अशी, अशा पद्धतीने. हलका एल्बो बेंड सेम, आणि इथून डंबल्स असा खाली जाईल या पद्धतीने एक लाईन मध्ये. इथे होल्ड होईल तो, इथून पुन्हा तो असा वरती येईल, सेम पुन्हा असा खाली जाईल, इथून याच पद्धतीने तो वरती येईल. ब्रीदिंग टेक्निक सेम, खाली जाताना श्वास नाकाने घ्यायचा आहे, वरती येताना तोंडाने हळूहळू सोडायचा आहे. ओके, ह्या डंबल्सला पण डंबल फ्लायला असे भरपूर खाली नाही न्यायचे, इथे तो पण कंट्रोलमध्ये थांबला पाहिजे ह्या पोझिशनला, आणि इथून तो असा वरती आला पाहिजे, इथपर्यंत येऊन तो थांबला पाहिजे, पुन्हा तो वरती आला पाहिजे. ठीक आहे, तर आपण इन्क्लाइन बेंचवर डंबल प्रेस आणि डंबल फ्लाय मारणार आहे. तर त्याची पोझिशन ही अशा पद्धतीने असली पाहिजे, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते तीस ते बत्तीस डिग्री तेवढाच असला पाहिजे. त्याच्या वरती गेला तर तुमच्या चेस्टपेक्षा शोल्डरवर प्रेशर जास्त यायला चालू होईल, त्यामुळे तो तीस बत्तीस डिग्रीच्या आसपास ठेवा. आता इन्क्लाइनवर डंबल प्रेस करताना असे सेम बाजूबाजूला डंबल्स येतील तुमचे. ठीक आहे, हाताची पोझिशन अशी येईल आणि डंबल्स खाली घेताना ह्या पद्धतीने येतील. इथे पण सेम, इथे कंट्रोल आला पाहिजे, इथे थांबले पाहिजे डंबल्स, इथून पुन्हा वरती जागेवर जातील, पुन्हा इथे येऊन तो इथे थांबेल, वरती जाईल. या वर्कआउटमध्ये पण सेम काही जण चुका करतात, ते असे खाली घेतात, नाही घ्यायचे, इथे थांबला पाहिजे डंबल्स या जागेवर कंट्रोलमध्ये, पुन्हा वरती जाईल. चेहऱ्यावर घ्यायचा नाहीये ना पुढे घ्यायचं आहे, बरोबर छातीच्या वरच्या भागाला, आता अप्पर चेस्टला घ्यायचा आहे इथे डंबल्स, आणि इथून तो असा खाली येईल, कंट्रोल झाला, वरती गेला. बरेच जण अजून एक चूक काय करतात माहिती आहे, डंबल्सना असे मारते वेळी असे लांब असे नेतात, असे असे लांब नाही न्यायचे, डंबल्सना असे जवळ पाहिजे. ह्या साधारण एक तुमच्या एल्बोतून पण नव्वद डिग्रीपेक्षा थोडा आतमध्ये हात आणि इथे डंबल्स थांबला पाहिजे <clears throat> या पद्धतीने, थोडा चेहऱ्याच्या जवळ पाहिजे, असे लांब नाही पाहिजेत, असे नाही पाहिजे, थोडे जवळ पाहिजे चेहऱ्याच्या असे या पद्धतीने. आणि पुन्हा वरती गेल्यावर इथे अप्पर चेस्टला तो थांबेल, खाली आला, इथे होल्ड झाला, पुन्हा अप्पर चेस्टला तो वरती गेला. इन्क्लाइन डंबेल फ्लायला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमचे हात असे समोर समोर येतील आता, आणि डंबल्स पण असे समोर समोर येतील. ओके, मारते वेळी ही पोझिशन येईल, इथे आला डंबल थांबला, इथून पुन्हा जागेवर आला. सेम इथून खाली गेला, ह्या पोझिशनला थांबला, इथून जागेवर आला डंबेल्स. ठीक आहे, आलं तुमच्या लक्षात? आतापर्यंत तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिलात, तुम्हाला आवडला असेल नक्कीच. यापूर्वीच्या खूप व्हिडिओजला जसं तुम्ही भरभरून प्रेम दिलं, यापुढे तुमचं प्रेम असंच राहू द्या. त्यामुळे आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला उरलेले सर्व व्हिडिओची माहिती येणाऱ्या पूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.